नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश जरूर असावा म्हणून मी आज बाजारातून ताजी ताजी पालकाची एक गड्डी घेऊन आले आहे आणि पालक स्वच्छ निवडून घेतला आहे. पालक घेताना तो हलकाशा हिरव्या रंगाचा घ्यावा, लालसर देठ असलेला पालक घेऊ नये. लहान पानं असलेलाच पालक घ्यावा, म्हणजे मग तो चवीला चांगला लागतो. तर पालकाचे मी देठ कोवळे कोवळे ठेवले आहेत आणि हा पालक स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलाय. तर आधी हा पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इकडे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर संपूर्ण हा पालक यामध्ये घालायचा आणि दोन मिनिट झाकण न ठेवता हा पालक शिजू द्यायचा. मीठ घातल्यामुळं पालकाचा हिरवा रंग टिकून राहतो. तर दोन मिनिटानंतर गॅस बंद करून पालक लगेचच आता थंड पाण्यात काढून घ्यायचा. मी बर्फाच्या पाण्यामध्ये पालक काढून घेतेय. तर हवं तर तुम्ही माठातलं किंवा फ्रीजचं पाणी घेतलं तरी चालेल. तर असं थंड पाण्यामध्ये पालक घातल्यामुळं त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि पालक काळा पडत नाही. आता पालकाला असंच पाच दहा मिनिट थंड पाण्यात ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, एक टोमॅटो, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालून हे जरा वाटून घ्यायचं. तर हे असं वाटून घेतलेलं एका वाटीमध्ये मी ते काढून घेते. तर आपलं वाटण रेडी आहे. चला आता त्यानंतर पालक थंड झालाय तर त्याची पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये पाणी निथळून पालक घालूया आणि मिक्सरला याची पेस्ट बनवून घेऊया. तर पालकाची पेस्ट तयार झाली तर ती एका बोलमध्ये काढून घेते. रंग तर पहा काय हिरवागार दिसतोय. तर पालकाची प्युरी बनवल्यानंतर त्याची लगेचच भाजी बनवायला घ्यायची, नाहीतर ऑक्सिडेशन होऊन पालक काळा पडतो. तर आपली पालकाची पेस्ट तयार आहे, मसालाही तयार आहे. तर आज आपण palak paneer बनवतोय. त्यासाठी मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलंय. पनीर असं छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलंय. तर ते आता आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. तर मीडियम गॅसवर तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर तेलामध्ये पनीर सोडायचं. तुम्ही कच्चं पनीर सुद्धा घालू शकता, पण थोडं फ्राय करून घेतलं की खायला जरा चांगलं लागतं. पनीर तळताना तेल चांगलं गरम झालेलं असावं. तेल जर कमी गरम असेल तर काय होतं की पनीर खाली कढईला चिटकून बसतं. तर उलटसुलट करत पनीर चांगलं सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचं. तर इथे मी बोलमध्ये साधं पाणी घेतलंय, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आणि तळलेलं पनीर यामध्ये दहा मिनिट ठेवायचं. असं केल्यामुळे पनीर सॉफ्ट राहतं. पनीरला अशी स्वतःची काही चव नसते आणि पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे पनीरला जरा चव येते. इकडे गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये पनीर तळलेलं चमचाभर तेल घालते.
तेल गरमच आहे, त्यामध्ये एक तमालपत्र, दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले की आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण केलं होतं ते घालायचं. आपण सर्व कच्चंच वाटून घेतलंय, त्यामुळे ते चांगलं परतून घ्यायचं, नाहीतर त्याचा कच्चा वास भाजीला येतो. पाच सहा मिनिट मसाला परतल्यानंतर पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. तर आता यामध्ये पालकाची प्युरी घालायची आणि तेलामध्ये पालक चांगला परतून घ्यायचा. पालक चांगला परतून घेतल्यामुळं त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. दोन तीन मिनिट पालक परतल्यानंतर भांडा विसळून यामध्ये अर्धी वाटी पाणी घालते आणि चांगलं मिक्स करून घेते. पालक पनीरची भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे पाणी जरा बेतानेच घाला. यामध्ये लाल तिखट, हळद वगैरे घालायचं नाही, म्हणजे मग भाजीचा रंग हिरवागार राहतो. तर पहा किती हिरवागार रंग टिकून राहिलाय. आता यामध्ये एक छोटा चमचा किचन किंग मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ कमीच घाला, कारण पालकामध्ये नॅचरली सोडियम असतं. किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा आपला काळा मसाला घातला तरी चालेल. भाजीला जरा दोन मिनिट उकळू द्यायचं. त्यानंतर पनीर पाण्यातून हलक्या हाताने पिळून यामध्ये घालायचं. याला जरा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी ही दुधावरची साय घेतली आहे, ती जरा यामध्ये घालते. तुम्ही फ्रेश क्रीम घातली तरी चालेल. फ्रेश क्रीम आणि पनीर घातल्यानंतर हे जास्त शिजवायचं नाही. क्रीममुळे याला खूप छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि चवही खूप छान लागते. तर आपला हा palak paneer तयार झालाय, पण त्याआधी आपण याला एक तडका देऊया. त्यासाठी गॅसवर तडका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. तुपाऐवजी तुम्ही बटर घातलं तरी चालेल. तूप गरम झालं की यामध्ये बारीक कापलेला लसूण आणि दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. लसूण चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. तर लसूण छान खमंग परतलाय, तर गॅस बंद करून हा तडका आपण भाजीवर घालूया. तर हा आपला palak paneer रेडी आहे. तर तो आता सर्व करूया. तर अगदी कमी मसाल्यामध्ये साध्या पद्धतीने आपण हा palak paneer तयार केला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.